नमस्कार मित्रांनो, आपल्या दमदार शेती या चॅनलमध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी भुईमुगाची पेरणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता ते खुरपणीला हे पीक आलेलं आहे. तर याच्यामध्ये जे बारीक तण उठलेलं आहे गवत, तर त्या गवताचा बेमूड करण्यासाठी आपण या ठिकाणी फवारणी करणार आहोत. तर या फवारणीमध्ये आपण BASF या कंपनीचं परशूट आणि आउटराईट ही दोन औषधं आहेत, याचं मिक्स एक 5-6 लिटर औषध करणार आहोत बकेटमध्ये. आणि त्या औषधाची प्रत्येक या 16 लिटरच्या पंपाला 1 लिटर असं पाणी वापरून आपण ही फवारणी करणार आहोत. माझे शेतकरी मित्रांनो, इकडे लक्ष द्या की आपण या तणनाशकाची फवारणी करण्यासाठी भुईमुगामध्ये असलेले जे तणनाशक आहे ना, त्याचा बेमोड करण्यासाठी आपण BASF कंपनीचं परशूट आणि आउटराईट हे दोन औषध घेतलेले आहेत. आणि या बकेटमध्ये मी काय केलेलं आहे, एक 6 लिटर पाणी घेतलेलं आहे. एक 6 पंप होतील प्रत्येकी 16 लिटरच्या पंपाला 1 लिटर पाणी वापरण्यासाठी हे पूर्ण औषध याच्यामध्ये मिक्स करत आहे. आणि हे औषध मिक्स केल्यानंतर त्याला थोडं ढवळून घ्यायचं आहे. चांगलं मिक्सअप झालं की 16 लिटरच्या पंपाला हे 1 लिटरचं माप आहे. 1 लिटर औषध या पंपामध्ये टाकलं की फवारणीला सुरुवात करायची. आणि आता महत्त्वाचं म्हणजे काय की ही फवारणी करत असताना या भुईमुगाच्या बाजूला पेरूची बाग आहे, छोटी छोटी रोपं लावलेली आहेत. तर या रोपांना कसल्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी एक देशी जुगाड तयार केलेला आहे. तर हे दोन्ही बाजूला दोन अशा प्रकारचे जुगाड धरून ज्या बाजूला झाडाची छोटी रोपं आहेत त्या बाजूला त्या अशा प्रकारचे जुगाड धरायचा आहे आणि मधून अशी फवारणी करत जायचं आहे. आता तुम्हाला दिसेल, मधून फवारणी करत असताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी घेत मी फवारणी कशा प्रकारे करणार आहे हे आता तुम्हाला दिसेल.
तर मित्रांनो, बाजूला असणारी जे पेरूची सीताफळाची छोटी रोपटी आहे ते, तर या रोपट्यांना झाडांना कसल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी आपण हे जुगाड तयार केलेलं आहे. दोन्ही बाजूला दोन आपले माणसं ते जुगाड धरून असे पुढं सरकत जाणार आणि मधून मग मी अशी फवारणी करत येणार. बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट्स करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.